दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर पोलीस आयुक्तालयातर्फे ध्वनी प्रदूषणाद्वारे होणारे दुष्परिणाम टाळण्याकरिता आजपासून संपूर्ण नागपूर शहरात नो हॉकिंग अभियान राबविण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त नागपूर शहरचे रवींद्र सिंघल यांनी आज पोलीस ठाणे सीताबर्डी हद्दीत व्हेरायटी चौक येथून या अभियानाची स्वतः उपस्थित राहून सुरुवात केली. सदर अभियान दरम्यान नागरिकांनी वाहन चालविताना हॉर्नचा अनावश्यक वापर करू नये, असे आवाहन पोलीस आयुक्त यांनी केले आहे. याप्रसंगी सह पोलीस आयुक्त अश्वती दोर्जे, अप्पर पोलीस आयुक्त संजय पाटील, पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा शशिकांत सातव यांनी सुद्धा नागरिकांसोबत संवाद साधून अपवादात्मक स्थिती सोडून हॉर्नचा वापर करू नये व ध्वनी प्रदूषण टाळण्याचे आवाहन केले. याप्रसंगी सर्वांना संदेशात्मक फलक दर्शवून नागरिकांचे लक्ष वेधले. अशाच प्रकारे संविधान चौक व शंकरनगर चौक येथे सुद्धा पोलीस आयुक्त यांनी स्वतः उपस्थित राहून नागरिकांना हॉर्न फ्री नागपूरचा संदेश दिला.